टकमक टोक नाव ऐकताच गुन्हेगारांना घाम फोडणारी जागा. स्वराज्यातील निम्म्याहून जास्त हुजरेगिरी या एका जागेने कमी केली होती. काय आहे ती जागा? का तिला एवढे गुन्हेगार घाबरतात? या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी जाऊयात टकमक टोकावर. चला तर मग ड्रोनच्या नजरेतून पाहूयात टकमक टोक. रायगडावरील एक भीतीदायक असे ठिकाण म्हणजे टकमक टोक, जिथे मृत्यूला देखील थरकाप वाटतो असा तो बेलाग टकमक टोकाचा सुळका. गुन्हेगारांना टकमकीची शिक्षा सुनावत असे. शिक्षा ऐकताच गुन्हेगारांचे अर्धमरण व्हायचे. टकमकाच्या भीतीनेच लोक गुन्हा करण्यापासून सावध असत. रायगडाच्या टकमकीचा धाक कुणाला नाही असा इतिहास कोणीच नाही. या टकमकीवरून फक्त वारा आणि पाऊस हे दोघंच मुक्त संचार करू शकतात. थरकाप उडतो तो गुन्हेगारांचा. रायगड हा किल्ला निसर्गतःच अतिशय भव्य, उंच व दुर्गम असा असल्याने या किल्ल्यावरील निसर्गनिर्मित स्थळे सुद्धा दुर्गमच वाटतात. किल्ल्यावरील साहसाच्या दृष्टीने प्रसिद्ध अशी जी स्थळे आहेत त्यामध्ये टकमक टोक, भवानी टोक, वाघ दरवाजा ही विशेष प्रसिद्ध असलेली ठिकाणं आहेत. समुद्रसपाटीपासून 880 मीटर उंच अशा रायगड किल्ल्यास टकमक, हिरकणी, भवानी आणि श्रीगोंदे अशी चार टोके आहेत. त्यापैकी टकमक हे वायव्य दिशेस असणारे टोक असून या टोकाची उंची समुद्रसपाटीपासून सरासरी 820 मीटर एवढी आहे. रायगड किल्ल्यात महादरवाजामार्गे प्रवेश करून आपण जेव्हा गडाच्या माथ्यावर पोहोचतो तिथून डाव्या दिशेने टकमक टोकाकडे जाण्याचा मार्ग आहे. महादरवाजाची तटबंदी ही डाव्या बाजूने थेट टकमक टोकाच्या खालच्या अंगापर्यंत जाऊन सोडते. मात्र टकमक टोकास निसर्गतः संरक्षण असल्याने टोकास तटबंदी करण्याची गरजच पडली नाही, कारण हा कडा माथ्यापासून ते पायथ्यापर्यंत वक्राकृतीरित्या सरळ सोट उतरतीच्या मार्गाने निमुळता गेलेला आहे. त्यामुळे इथून चढणे शक्यच नाही.
टकमक टोक हे रायगडाचे एवढे उठावदार टोक आहे की कित्येक मैलांवरून रायगडाकडे पाहिल्यास टकमक टोक लगेच दिसून येते व रायगड किल्ल्यास पूर्वी नंदादीप असे जे नाव होते त्या नंदादीपाचे टोक म्हणजेच टकमक टोक. कारण टकमक टोकामुळे रायगडाचा आकार दुरून खरोखरच एका नंदी बैलासारखा दिसून येतो. टकमक टोकास टकमक कडा असेही नाव असून इतिहासात याचा कडेलोटासाठी वापर केला गेल्याची माहिती मिळते. मात्र शिवकाळात म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी या कड्याचा कडेलोटासाठी वापर केल्याचा उल्लेख सहसा आढळत नाही. तरी छत्रपती संभाजी महाराजांनी काही राजद्रोही फितुरांना येथून कडेलोटाची शिक्षा फरमावली असल्याचे पुरावे आपल्याला इतिहासात बघायला मिळतात. टकमक टोकाविषयी एक दंतकथासुद्धा प्रसिद्ध आहे. ती कथा म्हणजे एके दिवशी छत्रपती शिवाजी महाराज दुपारी गडावर फेरफटका मारण्यासाठी आले असता टकमक टोकावर उभे होते. दुपारची वेळ असल्याने एकाने महाराजांच्या मस्तकी छत्र धरले होते. मात्र कड्यावर सोसाट्याचा वारा व ते छत्रसुद्धा वजनदार असं असल्यामुळे तो वारा त्या छत्रात शिरलं आणि पाहता पाहता तो माणूस छत्रासहित उडून वर गेला. यावेळीस महाराजांनी त्या छत्री न सोडण्याची सूचना केली व त्या मनुष्याने छत्री घट्ट पकडून ठेवली. हळूहळू वाऱ्याचा वेग कमी कमी होऊ लागला आणि तो माणूस छत्रीसहित एका ठिकाणी सुखरूपपणे उतरला. माणूस ज्या ठिकाणी उतरला त्या ठिकाणी निजामपूर नामक एक गाव आहे. मात्र या घटनेनंतर या गावास छत्री निजामपूर या नावाने ओळखले जाते. ही दंतकथा किती खरी हे माहीत नाही. या टोकावरील प्रचंड वारा पाहता साधी छत्री घेऊन जरी माणूस उभा राहिला तरी हा वारा त्या छत्रीसकट त्या माणसाला वर उचलेल यात काही शंका नाही. कारण टकमक टोक हे गडाच्या वायव्य दिशेत आहे व वायव्य दिशा ही वायूची दिशा असल्याने साहजिकच या ठिकाणी वायूचे साम्राज्य आढळून येते. प्रचंड सोसाट्याचा वारा या ठिकाणी वाहताना दिसतो. पावसाळ्यात तर आपण ह्या टकमक टोकावर उभंही राहू शकत नाहीत, इतका सोसाट्याचा वारा या टकमक टोकावर आढळतो.
अशा प्रकारे आपण मित्रांनो टकमक टोकाची सफर केली. हे टकमक टोक तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून जरूर कळवा. आणि हो, पुन्हा एकदा विनंती करतो, आपण जर कधी रायगडावर गेलोत तर टकमक टोकावर सुटणारा वारा आणि तरुणाईच्या नसेत साहसपण दाखवायला आपण टकमक टोकाला अगदी कडेला जातो, हे दोन्ही आपण सांभाळूनच करावं. कारण श्रीमान रायगड हा शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन पुनीत झालेला गडकोट आहे आणि त्याला आपल्यामुळे गालबोट लागणं हे कुठेतरी मनाला खंत वाटणारं होईल आणि म्हणून आपली काळजी घेऊनच आपण रायगड किल्ला हा पाहावा. चला तर मग आता आपण रजा घेऊयात, भेटूयात पुढील ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.